शरद पवार गटाचे बुलढाणा जिल्हा युवा जिल्हाध्यक्ष पराग अवचार यांनी सात फेब्रुवारी रोजी अजितदादा पवार गटात जाहीर प्रवेश केला आहे. अजित पवार गटाचे युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सूरजभैया चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत बुलढाणा येथे हा पक्ष प्रवेश सोहळा संपन्न झाला. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष ॲडव्होकेट नाझेर काझी, सिंदखेड राजा मतदारसंघाचे आमदार मनोज कायंदे, विभागीय युवक कार्याध्यक्ष निखिल ठाकरे, जळगाव विधानसभा अध्यक्ष रंगराव बाप्पू देशमुख, राष्ट्रीय युवक जिल्हाध्यक्ष मनीष बोरकर, प्रदेश सरचिटणीस शेखर बोंद्रे, राहुल बाप्पू देशमुख, नितीन कायंदे व नेते मंडळी उपस्थित होते. या प्रसंगी पराग अवचार यांच्या समवेत राष्ट्रवादी शरद पवार गटातील युवक काँग्रेस जिल्हा कार्यकारिणी पदाधिकारी, तालुका पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी अजित पवार गटामध्ये जाहीर पक्षप्रवेश केला. पराग अवचार यांच्या प्रवेशाने शरदचंद्र पवार पक्षात पिंपळगाव काळे सर्कल परिसरामध्ये मोठी पोकळी निर्माण झाली असून याचा फटका येणाऱ्या जिल्हा परिषद तसेच पंचायत समिती निवडणुकीत नक्कीच पाहायला मिळेल, एवढे मात्र निश्चित. M C N news मराठीकरिता वैभव वडोदे, पिंपळगाव काळे.